जय हिंद. आम आदमी पार्टीच्या वतीनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या संदर्भामध्ये उद्या 13/7/2025 रोजी रविवार शासकीय विश्रामगृह येथे मराठवाड्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला महाराष्ट्राचे सचिव माननीय संग्रामजी घाडगे पाटील व मराठवाड्याचे सचिव वैजनाथजी राठोड हे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मराठवाड्यातील सर्व जिल्हाध्यक्षांनी व पदाधिकाऱ्यांनी या बैठकीला उपस्थित राहणे अनिवार्य आहे. येणाऱ्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य निवडणुका या संदर्भामध्ये पुढील मार्गदर्शन या बैठकीमध्ये केले जाईल व पक्ष कशा पद्धतीने निवडणुकांमध्ये उतरेल त्या विषयाची भूमिका मांडण्यासाठी उद्या ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी वेळेवर सकाळी 11 वाजता सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.